फोन पहिले इथं ठेवते. हॅलो, हा बोल ना आई. हा काय म्हणते? मी होय, माझं चाललंय काम आता, शेवटचे दोन कपडे राहिले ते म्हणलं धुवून टाकावे. होय, तू काय करती? ती होय बया आली की माझी ननंद. कशाचं काय, कामाच्या नावाने निसता शिमगा आणि नुसतं बोलायला टमा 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 द्यावा बघ तिला, नाहीतर काय. ते म्हणतात ना सुगरण साताची आणि हिरव्या दाताची, तसलं तर काम आहे बघ तिचं. नवऱ्याला तर नुसतं बैल केलंय बघ. हा बायकोचा बैल, नुसतं मान हलवतय ती. ही काय म्हणली की ते नुसतं नंदी महिलावानी मान हलवते आणि चलतंय. पण काय बी म्हण बर का, त्या भाऊजींचा स्वभाव चांगला आहे, पण आता काय करते न ग हिच्या पुढं. मग काय तर हीच आहे असली नखरेल नार, 36 नखऱ्याची. हा हा बरं आई, मला असं वाटतं बरं का, आल्यात तिकडं. हा बरं आई, मी तुला नंतर फोन करते, माझे जरा दोनच कपडे राहिले धुवायचे. हा हा ठेवू का? बरं बरं बरं. हा धरा मोबाईल जरा.
झालं त्या बाकड गप्पा हाणून.
आता कधीच्या काळातून आईचा फोन आला तर झालं, चाललं झालं सुरू.
आला का? रात्री आलता ना, त्याच्या आताशी आलाय. लयच उशीर, लय दिवस झाले.
बरं ते असू द्या, मला हे काम पडल्यात, तुम्ही ते मोबाईल घ्या आणि जा घरात, इथं पडन पाण्यात.
ते राहून दे, माझं इस्त्री शर्ट कर.
काय?
हा.
आणि हे काम कोण करणार आहे?
कर की, काय त्याला काय होतंय तेव्हा?
ते सांगा तुमच्या लाडक्या बहिणीला इस्त्री करायला. काय जावं, काय होतं एखादं काम केलं म्हणून?
अरे
सकाळपासून नुसत्या कानात हेडफोन डुलाय लागल्या तिथं,
तू नाहीस काय डुलत?
डुलाय लागल्यात नुसत्या.
अरे तू डुलायला लागले तर फार भितड हालत येत. हा.
नाही तर काय, आता दुसरा दरवाजाच करायला लागेल घराला.
तसंच करावं लागणार आहे.
हा तसंच करायला. मला ते काम पडल्यात, तेव्हा ते कपडे धुवायचे आहेत. अजून तुम्हाला भाकरी बिकरी खायच्यात का नाहीत?
तसं म्हण ना.
मग जा ना, ते मोबाईल घेऊन जा, मी काम उरकते. सांगा तुमच्या त्या बहिणीला.
पळ तिकडे मग. काय ते कानातलं?
लयच गाणं ऐकायचं ताडे आहे का नाही? कोणचं आहे बघून दे. खात नाही.
ओरडला ना माझ्यावर.
अरे तुझ्या कानात त्या वायरे होत्या म्हणून आरडलोय, तुला असं बी ऐकाय येत नाही. बरं ऐक ना, ते मला
कामच असेल.
अरे मला आणि दाजीला बाहेर जायचंय, तेवढं shirt इस्त्री करते प्लीज प्लीज.
हा मग नाही करणार, नाही करणार. तुझी सर्व गुण संपन्न असलेली बायको आहे ना, तिला सांग, ती करल.
ती इतकी शी नाही का तेव्हा तिला सांगायला?
जा, मी नाही करणार.
कर केला का तसं असतं होय.
सांग की तुझ्या लाडाच्या बायकोला.
पडू परते तू ना दाजीला आणि मला बाहेर जायचं, तेवढं इस्त्री shirt करून दे ना, दे की.
मी नाही करणार, मी नाही करणार. बोलताना नाही आठवत आणि कामाच्या वेळेला बरं आठवते.
तोंडावर बोलावं लागतं तिला गोड. चल दे ना, दे की.
दे,
घे घरातून.
जसं येईल तसं करणार. हा
हा चल ना, मी सांगतो ना तुला कसलं आहे ते.
हा चल.
काय गड्या नको नको झालंय मला.
केवढे कपडे त्याच्याकडे, ते ह्यातलं कुठलं घालायचं? त्याला कुठलं घालायचं मला काय माहिती. केवढे कपडे आहेत ढीगभर, यातली कुठली घालणार आहे तू?
रोज सगळंच घालतो मग सगळंच करते का?
करते ना तेवढं बघ.
थांब सर बाजूला. ही एक, ही नाही, ही ही
आ हा हा ए चल, हे नाही करणार. shirt बोलला तेवढंच करणार फक्त.
नुसते अरे shirt इस्त्री करून पॅन्ट कशी चुरगाळली लागा. तुला वाटत नाही तुझा भाऊ थोडा चांगला दिसावा?
तुझ्या बायकोला सांग ना मग चांगलं दिसायचं तर तिचं सगळं कळेल ना तुझं. जशी होईन तशी करायची ऍडजस्ट.
कर बाबा कशी का ना तांब्या का फिरविनास लाईट नसली तर.
हा
नीट कर.
आ किरकिऱ्यांच्या घरी पण कधी एवढी कामं नाही करायला लागली जेवढे आता इथं माझ्याच माहेरी येऊन करायला लागतात मला. आता काय म्हणतात ना ते तकदीरच आहे. तर काय करायला आता पांडू? यार स्वतःच्या बायकोला ठेवलं असेल तसंच, ती तर एक नंबरची नाटकी आहे. कामं करत असेल सांगून बसले असेल तशीच. स्वतःच्या बायकोला नाही कामं सांगत, बहीण बरी दिसते त्याला कामाच्या याला. नको त्या चुरूचुरू चालतं तोंड.
वा, काय चाललंय किरकिरे बाई?
झोपले दिसत नाही, काम करतेय.
अरे इस्त्री करायचं चाललंय का जाळायचं चाललंय?
लय नका बोलू.
कशाचा एवढा त्रास होतोय काय ना?
मी काय म्हणते किरकिरे, माझ्या जीवाला आराम बिराम का आहे का नाही?
खरंय तुझं. नेमकं काय झालंय?
सासरी पण काम करा, माहेरी पण काम करा, आरामच नाही माझ्या जीवाला. त्यापेक्षा ना आपण चांगलं पुण्याला गेलो असतो ना, तर मस्तपैकी असं छानपैकी ताजमहाल बघितलं असतं तर बरं झालं असतं.
काय?
काय?
ताजमहल पुण्याला? अरे तिकडे आहे.
कुठे तिकडं? परसात?
अरे औरंगाबादला आहे ताजमहल.
औरंगाबादला? मला एक प्रश्न पडलाय, औरंगाबादला नेला कोण ताजमहाल, ते पण पुण्यावरून?
काय पडलं? ती नेलेलं नाही.
मग?
ती ना असं डकलीत डकलीत नेलेलं आहे तिथं.
हो?
हा.
अयो, कधी?
आता मी नेलाय का तवा? नेणार नेलाय. ती तू पुस्तक वाचलं नाही काय? तुझं तुझं काय चुकतंय?
म्हणून तर
तू नवी फेल आहे, तुझं काय चुकायचंय?
काय म्हणले किरकिरे?
मी कुठं काय म्हणतोय, जी खरं आहे तीच बोललोय.
नीट. अयो, नेलं बाई, मला तर माहित पण नव्हतं. बरं झालं सांगितलं तुम्ही.
अरे तुला काय ती तुझं काय चुकतंय तवास? तुला सायन्स मध्ये कुठं शिकलंय ती ताजमहाल कुठे आणि काय आहे?
मला काय माहिती आता एवढं सगळं असेल त्याच्यात.
अहो भाऊजी, मी काय म्हणते, ताजमहाल सायन्स मध्ये नाही हो, इतिहासात माहिती आहे ताजमहालची. काय म्हणावं आता.
माहिती तुम्ही लय शिकले.
मी पण तर तेच म्हणते, आपल्याला जितकी अक्कल आहे ना तितकीच चालवावी, नको तिथं नाक नाही खूप साव माणसाने.
तू कशाला नादी लागते रे तिच्या?
ओ किरकिरे, मला ना शहाणपण शिकवायचा.
तुला कोण कशाला काय बोललं आलंय म्हटलं गुन्हा 4 दिवस राहा नीट. कोण तुझ्या मनाने काय?
हा निघा, शिकवतात मला ते पण.
अरे तायडे, अरे मी इकडं आणि तू काय चाललंय तिकडं? झालं होय?
हा.
नुसतं हातपाय दिवस तरच बघून दे दे ना.
हा.
अरे आणि कोण म्हणलं रे इडी नुसतं हात ते कडक केली, असं का चुरगाळून ठेवलंय पण? दाजी कुठं आहे तर?
हा
दाजी
असतील ना आत.
अय तायडे, कुठं शिकले का बा इस्त्री करायचं?
हं? इथंच.
असं होय? ही कशी इस्त्री मला बाहेर सापड नाही बघ बरं.
अरे ते
गिरणीत माती गेली का तुझ्या? हा, वाटोळं करायचं होतं तर मग म्हणायचं ना मी नाही करीत.
सॉरी ना, मग चुकून झालं ना.
काय चुकून झालं ना?
मुद्दाम करतं का कोण असं?
काय मुद्दाम करते का?
सॉरी,
काय सॉरी?
ओरडू नको.
काय ओरडून फोन काय सगळं राडा करून ठेवला असतो. हसती काय परत? हा,
कसं दिसतंय?
त्या वायरी बिरी त्या वायरीमुळेच होत तसलं.
वे 2000ची वायर आहे.
वार 2000चे वायर.
काय बोलू नको वायरला.
तर ती ही कुठे आहे? काजल, ए काजल, ए काजल,
काय हो? काय झालं?
तुला इस्त्री कर म्हणलं होतं ना म्या, ते 150 करायला लावली.
आता माझं काम चालू होतं म्हणून मी म्हणलं त्यांना करा, करायला लावा.
हा
काय झालं?
काय नाही, मस्त इस्त्री केली. हा बघ, हा हसते तोंड घेऊन. हा तुला होत नाही तर कशाला करीत असते रे?
आता तुमच्या बहिणीनेच केली ना, मग त्यांना बोला ना, मला काय बोलताय
तिला थोबाडाला पावडर लावण्याच्या ह्याच्यातून टाइम मिळाला तर ना.
तुम्ही? ना खाली अक्कल शिकू
पूस पूस ती पूस, लागलं बोतावणी दिसायला.
नसते अक्कल, माहितीये किती शहाणपणा केलाय ते दिसतंय.
आम्ही भाऊ बहीणचं झाले ना, आम्ही बघून घेऊ.
ए गप तू तर काय सांगते, भाऊ बहीण बघून घेऊ. ठेवलंय का बाप भावाला लोकाचा सारखं? होय दिसतंय भीक माग आला वणी. हा
सांगा ना तुमच्या बहिणीलाच, माझ्याकडे काय बघता?
तुला म्हणलं होतं ना मग इस्त्री कर.
अहो एवढंच माहिती ना बहीण किती दीड शहाणी आहे, तर स्वतःची स्वतः जाऊन करायची ना.
तेवढं चुकलं माझं.
बघा कसं झट.
अर्ध्या ना कुणीतरी दुसरं. यांच्या नादी लागून पार भीक मागायची बारी होईन गाड्या असं करून.